नमस्कार, मी Shyam Hedau, दैनिक आधुनिक केसरीला विदर्भ संपादक म्हणून माझ्याकडे दायित्व आहे आणि फोटोग्राफी असो की व्हिडिओग्राफी असो या क्षेत्रात मला खूप आवड आहे आणि म्हणून T D U C photographer association आणि Cavok Service यांनी एक जो फोटो एक्स्पो या ठिकाणी चंद्रपूरमध्ये आयोजित केला आहे. मला सांगताना अतिशय आनंद होतो आहे की चंद्रपूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा चंद्रपूरमध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीच्या क्षेत्रातला एक सगळ्यात मोठा भव्य असा एक्स्पो चंद्रपूरमध्ये होतो आहे. येत्या अठरा डिसेंबरला चंद्रपूरच्या पोलीस कल्याण सभागृहामध्ये, जो ताडोबा रोडवर स्थित आहे. एरवी असे मोठे मोठे एक्स्पो जे आहेत हे एक्स्पो फक्त महानगरांमध्ये व्हायचे, मुंबई, Pune, बँगलोरसारख्या सिटीमध्ये हे सगळे व्हायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या हे केवळ एक एक्झिबिशन राहणार नाही आहे, तर इथे राष्ट्रीय स्तरावरील जे तज्ज्ञ लोक आहेत हे तज्ज्ञ लोकंसुद्धा वेगवेगळ्या सत्रांमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. खरं तर आता फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफी ही एक स्वतंत्र इंडस्ट्री म्हणून समोर येते आहे, तेव्हा या क्षेत्रात आपण तज्ज्ञ लोकांकडून मिळालेलं मार्गदर्शन घेऊन जर उतरलो तर निश्चित त्याचा खूप मोठा फायदा या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांना मिळणार आहे. म्हणून मला असं वाटतं की मी तर या एक्स्पोमध्ये जाणार आहे, यात वादच नाही, पण आपण सगळ्यांनी या एक्स्पोमध्ये यावं आणि इथे जे दिवसभर वेगवेगळे सत्र चालणार आहेत त्याचा आनंद घ्यावा. तद्वतच या ठिकाणी फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी याच्याशी सं संबंधित असलेले वेगवेगळे नवीन नवीन इन्स्ट्रुमेंट, नवीन नवीन इक्विपमेंट्स हे सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. म्हणजे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीच्या क्षेत्रातलं सगळं काही एकाच छताखाली सगळ्यांना पाहायला मिळणार आहे, अनुभवायला मिळणार आहे, शिकायला पण मिळणार आहे. विशेषतः प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे पत्रकार बांधव आहेत त्यांना जर मी आवर्जून असं म्हणेल की ही आपल्या सगळ्यांसाठी खूप मोठी संधी आहे. महानगरात होणारा हा एक्स्पो आता आपल्या चंद्रपूरमध्ये होतो आहे, त्यामुळे या एक्स्पोमध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं ही एक खूप मोठी चांगली अपॉर्च्युनिटी आपल्या सगळ्यांसाठी आहे. म्हणून या फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफीच्या क्षेत्रात जे जे लोक काम करतात त्या सगळ्यांनीच मग त्याच्यातले असलेले नवनवीन इक्विपमेंट्स आहेत, आता आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप वेगवेगळे बदल या क्षेत्रात होताना पाहायला मिळत आहेत, राष्ट्रीय पातळीवर मोठमोठे बदल या क्षेत्रात पाहायला मिळत आहेत, तेव्हा हे सगळे बदल आपणही शिकले पाहिजे, आत्मसात केले पाहिजे आणि त्या अनुषंगाने येणारे जे वेगवेगळे इक्विपमेंट्स आहेत ते सुद्धा हाताळता यायला हवे. त्यासाठी तज्ज्ञ प्रशिक्षकांचं मार्गदर्शन हा सुद्धा एक खूप चांगला योगायोग या T D U C आणि Cavok Serviceने आपल्यासाठी या ठिकाणी आणलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यात पहिल्यांदा तर T D U C photographer association आणि Cavok Serviceचं अभिनंदन करतो की चंद्रपूरसारख्या शहरामध्ये त्यांनी हा भव्य एक्स्पो घेण्याचं ठरवलेलं आहे. आपण या त्यांच्या प्रतिसादाला, त्यांनी या सुरू केलेल्या उपक्रमाला आपण चंद्रपूरकर म्हणून निश्चितच एक चांगला प्रतिसाद द्यावा आणि या एक्स्पोला आपण सगळ्यांनी यावं. नवीन काही शिकता शिकायला तर मिळेल, नवीन काही पाहायला मिळेल.
म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळेजण या एक्स्पोला जाऊया. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला पोलीस कल्याण सभागृह, ताडोबा रोड, चंद्रपूर येथे या भव्य एक्स्पोचं जे आयोजन केलं आहे ते आयोजन आपण सगळेजण मिळून यशस्वी करूया असं आवाहन करतो. आणि पुन्हा एकदा विनंती करतो की स्पेशली प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे पत्रकार बांधव आहेत त्यांनीसुद्धा याला मोठ्या प्रमाणात सहभाग देऊन आपल्या क्षेत्रात आपल्याला काय नवीन करता येईल याचा अनुभव घ्यावा.